हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? ठीकच असता, मीही ठीक आहे. आज हा व्हिडिओ बनवण्याचा कारण असं की हा व्हिडिओ स्पेशली मी तुमच्यासाठीच बनवला आहे, कारण मी ही नवीन मशीन घेतली आहे. ही मशीन घेतली त्याच्या मागं पूर्ण तुमचा सपोर्ट आहे. तुम्ही मला मदत केली, माझ्या व्हिडिओला लाईक केलं, सबस्क्राईब केलं, त्यामुळेच मी ही मशीन घेऊ शकले, कारण याची मला खूप आवश्यकता होती. ही मशीन मला जवळजवळ 25,000ला पडली आहे आणि ही मशीन मी हप्त्यावर घेतली आहे. कसं का होईना, खूप कष्ट करून, काम करून मी हे हप्ते फेडू शकले आणि याच्यामागं तुमचा पण हात आहे. तुम्ही जर मला मदत केली नसती, तुमचा जर मला सपोर्ट नसता, तर मी काही करू शकले नसते. असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा, माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, तर माझी प्रगती होणार आहे. यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.